नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, मोदी साहेबांचा, मोदी साहेबांचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा आणि हर्षल सर्जिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले. यात 475 रुग्णांची तपासणी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवापूर तालुक्यातील वडफळी गावात भारतीय जनता पार्टी नवापूर तालुका आणि हर्षल सर्जिकल हॉस्पिटल सुरत याच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर आदिवासी बहुउद्देशीय संस्था वडफळी येथे पार पडले, ज्याला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचे उद्घाटन भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हा महामंत्री ॲडव्होकेट सत्यानंद गावित, प्रदेश अल्पसंख्याक आघाडी महामंत्री एजाज शेख, भाजप नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे आणि आदिवासी बहुउद्देशीय संस्था वडफळीचे अध्यक्ष अजित स्वरूपसिंग वळवी यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार भाजप नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर लगेचच डॉक्टरांनी आरोग्य तपासणीला सुरुवात केली. ग्रामीण भागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी केली. एकूण 475 रुग्णांची मोफत तपासणी या शिबिरात करण्यात आली. तपासणी शिबिरानंतर आदिवासी बहुउद्देशीय संस्था वडफळी शाळेच्या आवारात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष नवापूर तालुका व हर्षल सर्जिकल हॉस्पिटल सुरत यांच्या संयुक्त विद्यमाने आदिमाता बहुउद्देशीय संस्था संचलित आश्रमशाळा वडफळी येथे रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रोगनिदान शिबिराला आतापर्यंत जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अजून 2 तास बाकी आहेत. जनतेने त्याचा लाभ घ्यावा आणि या शिबिराच्या आयोजनासाठी आदिमाता बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय अजितदादा वळवी व सचिव श्री किरण दादा वळवी यांचे मोलाचे सहकार्य आम्हाला लाभलेले आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचे आम्ही शतशः आभारी आहोत.
कणखर पंतप्रधान विश्वनेते सन्माननीय मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात विविध सेवा कार्याचं, सेवा पंधरवाड्याचं नियोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यात तीन आरोग्य शिबिर, प्रत्येक बूथवर स्वच्छता अभियान, तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप असे विविध कार्यक्रम जिल्ह्याभरात आज सुरू आहे. आणि असेच कार्यक्रम आजपासून 2 ऑक्टोबरपर्यंत 15 दिवस म्हणजे सेवा पंधरवाड्याचं नियोजन या निमित्ताने मोदीजी साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी वडफळी या गावाला आमचे विधानसभेचे प्रमुख सन्माननीय अजयजी वसावे आणि संपूर्ण विधानसभेची भारतीय जनता पार्टीची टीम यांनी आज या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपले जवळ असलेले सुरतचे तज्ज्ञ डॉक्टर हर्षलभाई मिस्त्री, डॉक्टर हर्षल मिस्त्री यांच्या हर्षल हॉस्पिटलच्या सहाय्याने आणि भारतीय जनता पार्टी नवापूर टीम या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आज भव्य आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी संपन्न होते.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.